कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा केल्या. देशात खेळणी उत्पादनांवर भर देण्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद केली आहे. यामुळे चीनमधून आयात होणाऱ्या खेळण्यांना सक्षम पर्याय मिळणार आहे. लाकडी खेळणी फळे सावंतवाडीचे मानबिंदू असून या व्यवसायाला मेड इन इंडियामुळे ऊर्जितावस्था मिळणार आहे. खऱ्या अर्थानं सावंतवाडीच्या लाकडी खेळण्यांना अच्छे दिन येणार आहे. युवकांना रोजगार मिळण्याच्या दृष्टीनं अनेक घोषणा अर्थमंत्री सीतारामन यांनी केल्या. त्यातील महत्त्वाच्या घोषणांपैकी देशात आता मेड इन इंडिया खेळणी मिळणार आहेत ही होती. खेळण्यांच्या क्षेत्रात राष्ट्रीय योजना आणण्यात येणार आहे. स्टार्टअपसाठी 10,000 कोटींचे फंड उभारण्याची घोषणा केली आहे. खेळणी उत्पादन क्षेत्रासाठी भारत ग्लोबल हब बनवण्यात येणार असून ही खेळणी मेक इन इंडियाच्या नावानं विकली जाणार आहे. तसेच खेळणी उद्योगासाठी एक योजना कार्यान्वित करण्यात येणार असून या योजनेअंतर्गत क्लस्टर रूम, पॉश लूम निर्माण करून इकोसिस्टीमवर अधिक भर देण्यात येणार आहे. अर्थमंत्र्यांनी केलेल्या तरतुदीनंतर सावंतवाडीतील लाकडी खेळणी तयार करणारा उद्योजक कारागीर वर्ग आनंदी झालाय. या निर्णयामुळे चांगले दिवस लाकडी खेळण्यांना येणार असून सावंतवाडी पॅटर्न चीनी खेळण्यांना सक्षम पर्याय ठरणार आहे. सावंतवाडीतील लाकडी खेळण्यांचे व्यापारी, कलावंत, मोठ्या उद्योजकांनी या निर्णयाचं स्वागत करत केंद्र सरकारचे आभार मानले. दरम्यान या लाकडी खेळण्यांसाठी सावंतवाडीच्या राजघराण्याचं योगदान फार मोठं आहे. येथील कलाकारांना प्रोत्साहन देऊन राजाश्रय देण्याचं काम राजेसाहेब शिवरामराजे भोसले यांनी केलं होतं. स्वतः कला आत्मसात केली होती. सावंतवाडीतील लाखकामाचं पुनरुज्जीवन त्यांनी केलं होतं. लॅकर वेअर्सकरिता त्यांना पारितोषिकं मिळाली होती. यासाठी देश विदेशातही कौतुक झालं होतं. राजेसाहेबांच्या पश्चात राजमाता सत्वशीला देवी भोसले यांनीही वारसा सांभाळला होता. राजेसाहेब अध्यक्ष असलेल्या सावंतवाडी लॅकर वेअर्स या संस्थेच्या माध्यमातून या कलेला ऊर्जितावस्था आणण्याचं त्यांचं मोठं योगदान होतं. कलेला चालना देऊन कलाकारांना अर्थार्जनाचं साधन प्राप्त करून दिलं होतं. हा वारसा आता राणीसाहेब शुभदादेवी भोसले आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले पुढे घेऊन जात आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पात केलेल्या तरतुदीसाठी राणीसाहेब शुभदादेवी यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. तसेच युवराज्ञी श्रद्धाराजे यांनी मेक इन इंडिया हे सरकारचं धोरण कलावंतांना, उद्योजकांना प्रोत्साहन देणार आहे. त्यामुळे देश विदेशात आपली कला निश्चित पोहोचेल असा विश्वास युवराज्ञींनी व्यक्त केला. एकंदरीत केंद्रीय अर्थसंकल्पात खेळणी उत्पादनावर भर देण्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद केल्यानं निश्चितच नव्या आशा निर्माण झाल्या. सावंतवाडीतील विविधांगी लाकडी खेळणी, लाकडी वस्तूंना यामुळे मोठं पाठबळ मिळालंय. चिनी खेळण्यांना हा सक्षम पर्याय असल्यानं खऱ्या अर्थानं सावंतवाडीच्या कलेला आता ऊर्जितावस्था मिळणार आहे. विनायक गावस, kokansad live, Sawantwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.